नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लाल मसाल्यामध्ये पालक बटाटा. टिफिनसाठी खूप छान आहे, एकदा नक्की करून पहा. पालक छान धुवून कापून घेतलेला आहे, बटाटाही आपण बारीक कापून घेतलेला आहे. लाल मसाला घेतला एक चमचा, हळद घेतली अर्धा चमचा, गरम मसाला घेतला अर्धा चमचा, लसूण घेतला टेचून, दोन मिरच्या घेतल्यात, एक बारीक कांदा कापून घेतला आहे, एक टोमॅटो कापून घेतला आहे. कढई ठेवली आहे गॅसवरती, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे, टेचलेला लसूण टाकलेला आहे. त्यामध्ये आता आपण मिरची टाकणार आहोत आणि कांदा टाकून घेणार आहोत. हिरव्या मसाल्यामध्ये आपण बनवलेलं आहे पालक, खूप छान बनतं. कांदा छान लाल झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. टोमॅटो टाकून घेतलेला आहे इथे. टोमॅटो छान त्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. मसाले छान मिक्स झाले की त्यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत. बटाटा थोडासा शिजवून घेतोपर्यंत आपण परतवणार आहोत. पालक टाकून घेणार आहोत. पालक छान परतवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता पालक छान असे गळून गेलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता की बटाटा फक्त आपल्याला शिजलाय की नाही चेक करायचा आहे. आणि जे पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे पूर्ण. बटाटा शिजलाय, आता आपण पाणी पूर्णपणे सोकून घेणार आहोत. भाजी आपली तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.